राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनात काल पुण्यामध्ये शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती आणि त्यांनी सांगितले की शरद पवार साहेबांनी मला सात वर्ष संधी दिली, आता नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली होती. मात्र शरद पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपर्यंत तुम्ही थांबा असा संदेश दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची शक्यता तुर्तास थांबली असली तरी आपण बघू शकता, मी आता बेलार्ड पियर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर आहे. जयंत पाटील यांच्या समर्थनार्थ बॅनर लागलेले आहेत, त्यामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे, जंजीर में जकड़ा मेरा राजा आज भी सब पे भारी है. जयंत पाटील यांच्या समर्थकांनी अशा प्रकारचं बॅनर इथे झळकवले आहे. त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे असा अशा प्रकारचा संदेश देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून अशा चर्चा होत्या की जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्षपद सोडतील. काल त्यांनी तशा प्रकारची तयारी दाखवली, पण शरद पवार साहेबांनी त्यांना तुर्तास राजीनामा देऊ नका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपर्यंत थांबा असा संदेश दिला होता. पण मधल्या मधल्या काळात भाजपमध्ये जयंत पाटील जातील किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाऊन मंत्रिपद घेतील अशा प्रकारच्या चर्चा रंगल्या होत्या. त्या राजकीय चर्चांच्या पार्श्वभूमीवर आता जयंत पाटील यांच्या समर्थकांनी हे बॅनर झळकवले आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Unacademy centre से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।